कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
sindhudurg जिल्ह्यातल्या कणकवली तालुक्यात कासार्डे गावातील अवैध सिलिका वाळू उत्खननातून शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडवला जात आहे. हजारो हेक्टर जमिनीत सिलिकाचे उत्खनन करून 100 ते 200 फुटांपर्यंत खोल जमीन खोदून पर्यावरणाचा देखील ऱ्हास केला जात आहे. त्याबाबत वारंवार तक्रार करून आणि निवेदन देऊन देखील प्रांताधिकारी जगदीश कातकर आणि तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी कोणतीही कारवाई केली नाही, असा आरोप ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. या संदर्भात वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली प्रांताधिकारी यांच्या कार्यालयात ठाकरे सेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं आहे.
गेल्या 1.5 महिन्यापूर्वी शिवसेनेच्या शिष्टमंडळाकडे माजी आमदार परशुरामजी उपरकर, राजन तेली, सतीशजी सावंत, सुशांत नाईक आणि संदेश पारकर यांच्याकडे कासार्ड्यातील काही ग्रामस्थांनी तक्रार केल्या होत्या की त्यांच्या शेतीवर अवैधरित्या वाळू उत्खनन सुरू आहे. आणि त्यानंतर आम्ही 1.5 महिन्यापूर्वी माननीय प्रांताधिकाऱ्यांना भेटलो आणि प्रांताधिकाऱ्यांना चौकशी करण्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो आणि जिल्हाधिकाऱ्यांना फक्त 39 हेक्टरवर लीज आहे आणि बाकी जवळजवळ 150, 200, 300 हेक्टरवर अनधिकृतरित्या वाळू साठा सुरू आहे. आणि त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा प्रांताधिकाऱ्यांना भेटलो, परंतु प्रांताधिकारी त्या कासार्डे गावामध्ये मायनिंग अवैधरित्या उत्खननासाठी या महसूल यंत्रणेचा आशीर्वाद आहे. तिथे तलाठी मंडल अधिकारी ह्या जागा रिक्त ठेवल्या आहेत मुद्दा म्हणून आणि अवैधरित्या कोट्यवधी रुपयाचा महसूल या ठिकाणी बुडवला जात आहे, कोट्यवधीचा दंड वसूल केला जात नाही. यासाठी सातत्याने आम्ही आवाज उठवतोय आणि खरं तर यामध्ये कुठलाही लक्ष न टाकता जे नियमाप्रमाणे उत्खनन करतात त्यांच्यावर मात्र कारवाईचा बडगा आणि त्यांच्यावर भीती दाखवली जाते, परंतु अवैधरित्या असलेल्या या मायनिंगवर कुठलीही कारवाई केली जात नाही. याविरोधात शिवसेना आम्ही लोकांबरोबर आहोत आणि आज जर हे नाही झालं तर यापुढे सुद्धा आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत. वसुलाच्या भ्रष्टाचाराच्या पाठीशी असणाऱ्यांचा, वसूल अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराच्या पाठीशी असणाऱ्यांचा.